देवडा गुन्हेगारी टोळी हॉटेल मुलावर हल्ला उमराणे सांगवी व चिंचवे हॉटेल तसेच हायवेवरील परिसरात रविवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी रात्रीचा प्रसंग गावकऱ्यांच्या अंगावर शहारे आणणारा ठरला रात्री नऊ ते नऊच्या दरम्यान चार ते पाच जण तृतीय पंथीयांच्या वेशात रिक्षातून सांगवी फाटा परिसरात दाखल झाले यानंतर टोळीने सांगवी फाटा येथील बजरंग ढाब्यात घुसून मालक अभिमान शेवाडे यांच्या मुलाकडे पैशाची मागणी केली नकार मिळताच आरोपींनी चॉपर व फायटरने डोक्यावर वार करत गंभीर जखमी केले घटनेने हॉटेल परिसरात भीती व गोंधळ पसरला हल्ल्याची बातमी करता स्थानिक नागरिक घटनास्थळी धावले आरोपी मक्याच्या पिकात लपण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना पकडून संतप्त नागरिकांनी चोप दिला आणि नंतर देवडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनातून पोलीस उपनिरीक्षक कैलास गुज्जर व त्यांचे सहकारी घटनास्थळी पोहोचले असता त्यांच्या स्वाधीन केले उमराणे व आसपासच्या भागात चोरी लुटमार मोबाईल चोरी धमकी अशा घटना वाढल्याने महामार्गावरून प्रवास करणारेही धास्तावले आहेत स्थानिकांनी पोलीस गस्त वाढवावी आणि अशा टोळ्यांवर कठोर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी दादाजी हिरे देवडा सात जण ते रिक्षावर ऑटो रिक्षावर होते मागच्या हातले रोड वर्गणी करत करत लोकांबरोबर पैसे वसूल करत करत परत आपल्या बेअरबारवर आले तर या लोकांचे आमच्या कारागिरीशी किचनमध्ये घुसले त्यांच्याशी दादागिरी करायला लागले मारहाण फोन पोलीस भुला तेरा पोलीस क्या उखाडले लेगा हमारा क्या फरक करेगा क्या करेगा पोलीसवाला भुला असे करल्यावर मग यानी मला फोन केला का से ब असं असं होत आहे दादागिरी ते बरजबरीने पैसे मागताहेत काउंटरमध्ये हात घालतायत तर मी त्याच्यानंतर मला जोरा झालो मोटरसायकलनी त्यांना विचार काय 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 पैसे मागे फिर त्यांनी या माझा छोट्या माझा मागे आल्यानंतर त्याच्या डोक्यात काय काय म्हणतात त्याला चॉपर चापर त्याच्या डोक्यात मागून मारला त्याच्यानंतर ते दादागिरी करायला लागली मग परतची आपली समजे पोरं जमले मग त्यांना आपण पळून गेले त्याच्यातून चार पाच जण आता पोलिसांना फोन लावला हां पोलिस पोलिसांना फोन लावला पी आयला फोन लावला पी आय आपल्याकडे गाडी पाठवली तर आता पोलिस गाडी ते रवाना केले काही मकामध्ये इकडून तिकून मुलांनी धरून आणली धरून आणल्यानंतर एखादी नाटकात केलं डेसूट फाळला

आम्ही बसलो त्याला म्हणजे पन्नास रुपये गेले थे पैसे भाग त्याला मग शंभर दिले तो नाही म्हणा अकराशे दिली ठीक आहे म्हणजे शेट नाही आमच्या दिलीप आहे दिलीपला करायला ठीक आहे मग त्याला बोलतो पोलीस बोलवतो तर पोलीस बोलाव ऑफिस बोलाव की उखाडले पप्पा न बोलतो पप्पा आले त्यांनी आमच्या जेव्हा ओव्हर अटॅक त्याला आजार खाली तेनी लोकेत आता घेऊन गेले अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा